नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बदलापूरसारखी घटना कधीही कोणत्या लहान मुलाबरोबर घडू नये म्हणून पालक म्हणून, शिक्षक म्हणून आणि समाज म्हणून आपणच आपल्या लहान मुलांना सजग व हुशार करणे महत्त्वाचे आहे. तर आपण आपल्या लहान मुलांना काय शिकवायला हवे? सर्वप्रथम आपल्या लहान मुलांना गुड टच व बॅड टच सर्वात प्रथम शिकवा. कुठे आणि कशा प्रकारे स्पर्श वाईट किंवा चांगला असू शकतो याचं ज्ञान अगदी दोन वर्षापासूनच आपल्या लहान मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करा. Don't touch असं ओरडायला व नो म्हणायला मुलांना शिकवा. दुसरे म्हणजे आपल्या लहान मुलांना बॉडी पार्ट शिकवा. प्रत्येक अवयवाला नक्की काय म्हणतात, शूची जागा कोणती, शीची जागा, छाती असे नीट शब्द वापरून मुलांना शिकवा. इथे आई सोडून कोणीच हात लावणार नाही हेही आपल्या मुलांना शिकवा. गरज नसताना कोणी हात लावत असेल तर मुलांना don't touch किंवा नो म्हणायला शिकवा व घरी कळवण्यासही सांगा. पुढचा पॉईंट म्हणजे मुलांना स्ट्रेंजर व डेंजर शिकवा. अनोळखी व्यक्तीबरोबर बोलू नये, अनोळखी व्यक्तीने काही दिले तर घेऊ नये हे मुलांना जितके लवकर कळेल तेवढे मुलांसाठी उत्तम असेल. आपल्या मुलांना नेहमी सांगा की तू माझ्याबरोबर काही पण शेअर कर, मला काहीही सांग, मी तुला कधीच मारणार नाही किंवा रागवणार नाही. काही प्रॉब्लेम आला तर नेहमी सर्वात प्रथम आई वडील, शिक्षक किंवा डॉक्टर यांना सांगा हे आपल्या लहान मुलांना शिकवा व आईबाबांच्या परमिशनशिवाय अगदी डॉक्टरसुद्धा तुला हात लावू शकत नाही हे लहान मुलांना शिकवा. आपल्या मुलांना परमिशनची सवय लावा. जरी तुमचे मूल लहान आहे तरी त्याला बॉडी बाउंड्रीज शिकवा. तुझ्या परमिशनशिवाय तुला कोणीही हात लावणार नाही हे शिकवा. कोणी हात लावत असेल तर जोरात ओरडायला शिकवा, हेल्प म्हणायला शिकवा, नो, स्टॉप, नाही, थांबा असे लवकर शब्द तुमच्या मुलांना शिकवा. कितीही जवळची व्यक्ती असेल तरीही यांना पप्पी दे किंवा मिठी मार मुलांना शिकवू नये. तुमच्यासमोर हे नॅचरली जर घडलं तर ते ठीक आहे. अनोळखी व्यक्तीने काही खायला दिले तर घेऊ नये व ते खाऊ नये किंवा अनोळखी व्यक्तीसोबत कुठेही जाऊ नये हे आपल्या मुलांना शिकवा. अगदी ओळखीच्या व्यक्तीपासूनही लहान मुलांना सावधान राहायला शिकवा. कधीकधी घरातही मुलांना त्रास होऊ शकतो. कितीही महत्त्वाचे वाटले तरीही आई बाबा सोडून किंवा त्यांना न सांगता कोणाबरोबरही जायचे नाही हे आपल्या लहान मुलांना अवश्य सांगा. आपले मूल लहान आहे व आपल्या मुलाला हे कधी कळेल, किती कळेल, कळेल की नाही याचा विचार करत बसण्यापेक्षा मुलांना आणि स्वतःला सावधान करणेही महत्त्वाचे आहे. मला जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.